नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल. लासलगाव विंचूर लाल कांदा बाजारपेठ कायम कायम दर सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकोणीसशे एक रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पोळ कांदा बाजारपेठ कायम कायम दर चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बावीसशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव लाल कांदा बाजारपेठ कायम कायम दर सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बावीसशे ऐंशी रुपये क्विंटल. येवला अंदरसूल लाल कांदा बाजारपेठ कायम कायम दर तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सोळाशे सदोतीस रुपये क्विंटल. येवला लाल कांदा बाजारपेठ कायम कायम दर दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठराशे एकसष्ट रुपये क्विंटल. मित्रांनो, ह्या आहेत आत्तापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.